Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बीड. कोरोना काळातील औषध खरेदी व भरती प्रक्रियेतील अनियमिततामुळे बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचे निलंबन करण्यात आले आहे. भाजपच्या केजच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ही घोषणा आज सकाळी अधिवेशनात केली. कोरोना काळात डॉक्टर अशोक थोरात यांचे काम चांगले होते. त्यानंतर त्यांची नाशिक येथे बदली झाली. त्यानंतर डॉक्टर सुरेश साबळे, डॉक्टर सूर्यकांत गीते आदींनी सीएस म्हणून कारभार घेतला. याच काळात अनियमितता झाली. याची चौकशी करण्यात आली. यामध्ये डॉक्टर थोरात यांच्यासह डॉक्टर साबळे, डॉक्टर गीते आणि इतर 9 जणांचा समावेश होता. याच अनुषंगाने आ. मुंदडा यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यानुसार मंत्री आबिटकर यांनी थोरात यांचे निलंबन करत असल्याचे सांगितले. परंतु इतर 11 जणांबाबत त्यांनीही काहीही घोषणा केली नाही. डॉक्टर थोरात यांच्या निलंबनाची बातमी समजताच हा अतिशय चुकीचा निर्णय आहे, अशा प्रतिक्रिया सामान्यांमध्ये उमटल्या. Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.